मान तालुक्यातील हुकुमशाही विरोधात महाविकास आघाडीचा भव्य मोर्चा. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. महाविकास आघाडीकडून दहिवडी येथील सिद्धनाथ मंदिरापासून तहसील कार्यालयापर्यंत जनआंदोलन मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रभाकर देशमुख, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते रणजित सिंह देशमुख, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, प्रदेश युवक सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रभाकर देशमुख म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्हे तर महाराष्ट्राची अस्मिता मालवणमध्ये कोसळली. या कृत्याला महाराष्ट्र माफ करणार नाही. लाडकी बहीण ही सुरक्षित कशी राहील बघा. बोराटवाडीकरांची प्रवृत्ती उद्ध्वस्त करण्याची आहे, म्हणून त्यांनी महिलांच्या कार्यक्रमाचा फलक उद्ध्वस्त केला. त्यांना लोकशाही मान्य नाही. या प्रवृत्तीला मुसक्या घालण्याचं काम इथली जनता करणार आहे. खोट्या केसेस घालून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला जातो. आम्ही रस्त्यावर उतरलो, या हा आमचा इशारा आहे. मानखटावमध्ये परिवर्तन निश्चित होणार आहे. यावेळी अभयसिंह जगताप म्हणाले, फलक फाडण्याच्या कृतीतून लोकप्रतिनिधींकडून हुकुमशाहीचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही ही दादागिरी खपवून घेणार नाही. मानचा बिहार होऊ देणार नाही. शिवप्रभूंचा अपमान आम्ही सहन करणार नाही. भ्रष्टाचारी सरकारचा आणि या हुकुमशाही प्रवृत्तीच्या लोकप्रतिनिधींचा माज आम्ही उतरवणार आहोत, त्यांना धडा शिकवणार आहोत. यावेळी अनिल देसाई म्हणाले, फलक फाडण्याच्या प्रवृत्तीचा मी निषेध करतो. तुम्ही फलक फाडू शकता पण विचार फाडू शकत नाही. आज तालुक्यात निर्भय वातावरण नाही. हा मोर्चा परिवर्तनाची सुरुवात आहे. विरोधकांच्या पापांची शंभरी भरली आहे. शंभर दिवसात परिवर्तन अटळ आहे. यावेळी रणजित सिंह देशमुख म्हणाले, इथल्या लोकप्रतिनिधींनी फलक फाडाफाडी करण्यापेक्षा आपल्या कामाचा लेखाजोखा द्यावा. तसेच आगामी काळात सत्ता शंभर टक्के बदलणार आहे, याचे भान प्रशासनाने ठेवावे. यावेळी प्रशासनाने दिलेल्या निवेदनाद्वारे महायुतीच्या भ्रष्ट कारभारामुळे देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. बदलापूर्व महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचारांचे प्रमाण वाढले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या चुकीच्या धोरणामुळे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना अडचणी निर्माण होत आहेत. मानखटाव विधानसभा मतदारसंघात सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात दडपशाही सुरू आहे. या सर्वांचा निषेध करण्यात आला. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.